गावठी कट्टा बाळगणाऱ्यास वडगाव येथून अटक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची मोठी कारवाई. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक 21 जुलै 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकास गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की मौजे वडगाव, तालुका पुसद येथील गौरव विनोद चव्हाण यांच्याकडे गावठी बनावटीच्या देशी कट्टा असून तो मांगीलाल दादा नगर, विटावा वार्ड, पुसद येथे आलेला आहे, अशी गोपनीय माहिती मिळाल्याने पथकाने तात्काळ मांगीलाल दादा नगर, विटावा वार्ड, पुसद येथे रवाना होऊन माहितीप्रमाणे इसमाचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले व त्याचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव गौरव विनोद चव्हाण, वय 20 वर्षे, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ असे सांगितले. वरून त्यास गावठी बनावटीचे देशी कट्टाबाबत विचारपूस केली असता त्यांनी गावठी बनावटीचा देशी कट्टा त्याचा मित्र शैलेश प्रल्हाद चव्हाण, राहणार वडगाव यांच्याकडे दिला असल्याचे सांगितल्याने वडगाव, तालुका पुसद येथे जाऊन शैलेश प्रल्हाद चव्हाण, वय 24 वर्षे, राहणार वडगाव, तालुका पुसद यास ताब्यात घेऊन त्यास गावठी बनावटीचा देशी कट्टा बाबत विचारपूस केली असता सदर गावठी बनावटीच्या देशी कट्टा घरात ठेवला असल्याचे सांगून त्यांनी त्याचे राहते घरातून पंचासमक्ष एक गावठी बनावटीचा देशी कट्टा काढून दिल्याने तो जप्त करून ताब्यात घेतला. त्यानंतर सदरच्या देशी कट्टा कोणाचा आहे व कोणाकडून घेतला याबाबत गौरव विनोद चव्हाण यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की सदरच्या देशी कट्टा हा त्यांनी त्याचा मित्र अतिश उर्फे कावा विनोद राठोड, राहणार वडगाव यांनी त्यास दिला असून देशी कट्ट्याचे दोन राऊंड काडतूस त्याचेकडे आहे असे सांगितल्याने त्याचे बाबत गावात माहिती काढली असता तो कामानिमित्त पुणे येथे गेले असल्याचे समजले. तरी गावठी बनावटीच्या देशी कट्टा बाळगणारे गौरव विनोद चव्हाण, वय 20 वर्षे, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ व शैलेश प्रल्हाद चव्हाण, वय 24 वर्षे, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांचेकडून दोन मोबाईल व एक गावठी बनावटीच्या देशी कट्टा असा एकूण 60,000 रुपयांच्या मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतला असून नमूद दोन्ही आरोपी व पाहिजे असलेला आरोपी आतिश उर्फ गावा विनोद राठोड, वय 18 वर्षे, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांचे विरुद्ध पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 35 अन्वये गुन्हा नोंदीसह कार्यवाही करण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर, माननीय पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, रेवन जागृत, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, मोहम्मद ताज, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.